मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड समोर येत आहे. सुप्रीम कोर्टातून अखेर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठी आनंदाची आणि ऐतिहासिक बातमी ठाकरेंच्या कानावरती पडली आणि अखेर ठाकरेंच्या ताब्यात एका हातामध्ये शिवसेना पक्ष, एका हातामध्ये धनुष्यबाण चिन्ह. ठाकरेंनी लिलया आपली ही सुप्रीम कोर्टातील लढाई जिंकल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला उद्धव ठाकरेंचं नेतृत्व कशा प्रकारे पुढे जातंय याचा अनुभव राज्याला आला. मित्रांनो, याच कारणास्तव उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कशी मिळाली पक्ष आणि चिन्ह शिवसेना, कोणत्या तारखेच्या दिवशी कधी ठाकरेंच्या हातात असणार सगळं पक्ष आणि चिन्ह, सविस्तर अवघ्या पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. जर आपण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका UBT Uddhav Balasaheb Thackeray किंवा कडवट शिवसैनिक. मित्रांनो, या कमेंटद्वारे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक कुठपर्यंत पोहोचले आहेत, त्यांची संख्या लाखोंमध्ये आहे का, हे आपणाला नक्कीच समजून येईल. मित्रांनो, ठाकरेंना संपवणं तसं सोपं नव्हतं हे आज भाजपला पुन्हा एकदा निदर्शनास येऊ लागलं आहे. ठाकरेंना संपवणं म्हणजे स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेणं असल्याचं भाजपला आता जवळजवळ समजून आलंय. नेत्यांना फोडणं, आमदारांना घेऊन जाणं, खासदारांना घेऊन जाणं म्हणजे शिवसेना संपवणं असा बोध होत नाही, असं शिवसेनेच्या माध्यमातून थेट भाजपला आज सांगितलं गेलं, जेव्हा ठाकरेंना सुप्रीम कोर्टातून विजयाची संधी अगदी जवळ आली होती. याच कारणास्तव मित्रांनो, जरी सगळे नेते फुटले तरी देखील ठाकरेंचं ब्रह्मास्त्र असणारं शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे असल्याचं आपणाला जाणवतंय. याच शिवसैनिकांच्या बळावरती ठाकरेंनी पुन्हा एकदा आपल्या हातामध्ये पक्ष आणि चिन्ह, असली शिवसेना, शिवसेना प्रमुखांची शिवसेना आपल्या ताब्यात घेतल्याचं सध्या बोललं जात आहे. कोणत्या आणि कधी मिळणार, कोणत्या तारखेला ठाकरेंच्या हाती पक्ष, तारीख अखेर ठरली. ती तारीख तुमच्या सर्वांसमोर आता आम्ही घोषित करतोय. या दिवशी उद्धव ठाकरे शिवसेनेचे प्रमुख हकदार असतील, शिवसेनेचे प्रमुख पक्षप्रमुख असतील.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या शिवसेना शिंदे गटाला संपवण्यासाठी भाजपा कामाला लागली आहे आणि त्यांनी अजित पवारांचा वापर करून शिंदे गटाचा काटा काढण्यास सुरुवात केली आहे. इकडे सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंना विजयाची सध्या खूप मोठी आशा नव्हे तर शिक्कामोर्तब असताना इकडे मात्र भाजपाला, शिंदे गटाला भाजपा खूप मोठ्या खड्ड्यात फेकण्याच्या तयारीमध्ये आहे. म्हणजे दोन्हीकडून दोन्ही संकटं सध्या आवासून उभी आहेत. या संकटांमुळे सध्या भाजपची मात्र खूप मोठी फिल्डिंग तयार झाली आहे. इकडे मात्र शिंदे गटासाठी धोक्याची नव्हे तर अतिशय मोठी संकटांची घंटा समोर आली आहे. त्यांच्या आमदारांना फोडून, त्यांच्या खासदारांना फोडून भाजप आपल्या पक्षामध्ये घेण्याच्या तयारीमध्ये असतानाच हा सुप्रीम कोर्टाचा निकाल मात्र शिंदे गटासाठी मोठी झटका देणारी बातमी असेल. येणाऱ्या 14 जुलै रोजी म्हणजेच येत्या सोमवारी महाराष्ट्राच्या राजकारणातील हा सर्वात मोठा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागणार हे आता जवळपास सत्य ठरू शकलंय. कारण की मित्रांनो, या निर्णयापर्यंत येण्यासाठी गेली 3 वर्ष उद्धव ठाकरेंनी, ठाकरेंच्या शिवसेनेने खूप मोठे प्रयत्न केल्याचं आपण पाहिलंय आणि तशा प्रकारच्या घडामोडी देखील घडलेल्या आपण पाहिल्या आहेत. याच धर्तीवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या हातामध्ये पक्ष आणि चिन्ह येत्या 14 जुलै रोजी दिसेल असं ठाकरेंच्या शिवसेनेने आणि ठाकरेंच्या वकिलांनी स्पष्टपणे उद्धव ठाकरेंना सांगितलेलं आहे. या दिवशी मात्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, मुंबईसह ग्रामीण भागामध्ये, मोठमोठ्या शहरांमध्ये पुन्हा एकदा दिवाळी साजरी होईल आणि दिवाळी अशी तशी नसेल तर ठाकरेंची जल्लोषाची दिवाळी असेल. मित्रांनो, निकाल येण्यास काहीच दिवस आहेत, परंतु इथे मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठं यश मिळताना दिसून येत आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ठाकरेंना धनुष्यबाण चिन्ह पक्ष मिळणं तेवढंच महत्त्वाचं होतं जेवढं शिंदे गटातून बाहेर बाहेर आल्यानंतर नेते गेले, आमदार गेले, खासदार गेले, पक्षचिन्हाच्या बळावर तर उद्धव ठाकरे पुढे आपली वाटचाल करू शकतात. यानंतर मात्र शिंदे गट पूर्णपणे प्रचंड संतापामध्ये असू शकतोय. जर त्यांच्या हातून जर दोन्ही मिळालं ठाकरेंना, ठाकरे असली शिवसेनेचे हकदार झाले तर मात्र शिंदे गटामध्ये कोण राहील की नाही ही चिंता सध्या त्यांना सतावू लागली आहे. आगामी काही दिवसामध्ये या घडामोडी तीव्र स्वरूपामध्ये घडतील, परंतु शिंदे सेनेला मात्र खूप मोठे धक्क्यावर धक्के बसण्यास आता मात्र सुरुवात झाली आहे. केंद्रासह सुप्रीम कोर्टातून, राज्यासह महाराष्ट्र सरकारमधून मोठमोठ्या घडामोडी शिंदे सेनेच्या विरोधात घडताना दिसू लागल्या आहेत.
यालाच मित्रांनो आगामी काळामध्ये राज्याचं राजकारण वेगळ्या वळणावरती जाताना पाहतोय. यामुळे महाराष्ट्रामध्ये सध्या शिवसेना पक्षप्रमुखांची हवा असल्याचं जाहीर होतंय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया मनामध्ये ठेवा आणि खाली कमेंट करा. उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना.